महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाच्या हक्कांसाठी लढा देणारे लढवय्ये नेते मनोहर उर्फ बाबासाहेब गोपले यांचं यांच्या अंत्यविधीला आज प्रचंड जनसागर लोटला होता. दादर स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. रविवारी सकाळी दीर्घ आजारानं त्यांचं निधन झालं होतं. त्यांना एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान अखिल भारतीय मातंग संघाची त्यांनी स्थापना केली. मातंग समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. गोपले यांच्या सामाजिक कार्याला त्यांच्या पत्नी कुसुमताई यांचीही साथ मिळाली होती. आता या संघटनेची धुरा त्यांच्याच खांद्यावर आली आहे. गोपाले यांच्या रेट्यामुळेच अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. त्याचं श्रेय गोपाले यांनाच जातं. काही काळ ते या महामंडळाचे अध्यक्षही होते. न्याय्य हक्कासाठी जागृत करून त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरणारा नेता हरपला, अशा शब्दामध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी बाबासाहेब गोपले यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं.